न बोलणारी चिमणी औंधकरांना खूप काही सांगून गेली. खटाव तालुक्यातील वरुड रस्त्यावर असणाऱ्या गणेशखिंड परिसराच्या मागे मोराळे शिवारापासून सुरू होणाऱ्या डोंगरास आग लागून वनसंपदा जळून खाक झाली. रखरखत्या उन्हात लागलेल्या या आगीत वन्य प्राणी, सरपटणारे प्राणी, लहान मोठे कीटक मृत्युमुखी पडले. या आगीत जवळपास अंदाजे तीस ते चाळीस एकर डोंगर जळून खाक झाला. ही आग कशाने लागली हे अद्याप स्पष्ट झालं नाही. औंध गावच्या उत्तरेस असणारा गणेश खिंडी येथून सुरू होणाऱ्या डोंगरापासून दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. ही आग बघता बघता ज्योतिबा डोंगरापर्यंत पोहोचली. त्यातच उन्हाचा तडाखा जोरात असल्यानं गवतासह वनसंपदा वाळल्या असल्यानं आग पकडून काही तासात डोंगर परिसर जळून खाक झाला. या लागलेल्या आगीबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. तसेच ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे सर्व ग्रामस्थांना आग विझवण्यासाठी येण्याचं आवाहन करण्यात आलं. वन विभागाची यंत्रणा घटनास्थळी पाचारण होईपर्यंत औंध गावातील पंचवीस ते तीस तरुण व औंध होमगार्ड दलातील काही कर्मचारी यांनी एकत्र येऊन झाडाच्या फांद्या तोडून त्यांच्या साहाय्यानं ज्योतिबा डोंगराजवळ ही आग विझवली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी औंध भागातील तरुणांनी वेळेत प्रयत्न केल्यामुळे आग विझवण्यात यश आलं. अन्यथा ही आग तशीच पुढे जायगाव खिंड इथपर्यंत जाऊन वनसंपदेचं आणखी नुकसान झालं असतं. हे सर्व घडत असताना हृदय पिळवटून टाकणारी घटना पाहायला मिळाली. एक चिमणी खाली गवत जळत असताना दगडावर बसून आपलं घर शोधत असताना दिसले. हे पाहून औंधकरांच्या डोळ्याला पाणी आलं. कदाचित चिमणी बोलत असती तर माझं घर पुन्हा उभा राहील का याची तिच्या मनामध्ये असलेली खंत दिसून आली असती. Khabar gavakadchi प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.